तर मित्रांनो, आपलं चिकन आलेलं आहे आत्ताच. 5:15 वाजलेत जवळपास. 3 वाजून 20 मिनिटांना फोन केला होता, ते आत्ता चिकन आलं आहे. त्याकडे पनीर मसाला बनवायला चालू आहे. चिकन मसाल्याची ऑर्डर आलेली, ताटं तयार झाले, तर पिकअप करायचे आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आम्ही हॉटेलमध्ये आलो, चिकनची ऑर्डर दिलेली आहे. शाकाहारी जेवणाला सुरुवात करायची आहे, साफसफाईला सुरुवात केलेली आहे. कालच्या व्हिडिओचं तुम्ही टायटल बघितलं, त्याच्यावरती कमेंट वगैरे आलेल्या, सकाळी मी थोडंफार वाचल्यात, आता अजून पण येतीलच. कालचं सीन ॲक्च्युली तुम्ही म्हणता की त्यांची काहीतरी इमर्जन्सी असेल, फॅमिली इमर्जन्सी असेल, तसं नव्हतं. इमर्जन्सी असली की माणसं सांगतात समोरून आणि ते त्यांच्या चेहऱ्यावरून आणि हावभावावरून कळतं. ते ऑलरेडी ड्रिंक करून होता मेंबर. त्याच्यानंतर त्यांनी मला इश्यू बनवायचा नाही आहे, तर तुमचा गैरसमज दूर करतो आहे. आता तुमच्याकडे सिच्युएशन लक्षात घ्या, क्लोजिंग वगैरे झालेली आहे, वाइंडअप केलेलं आहे, तुम्ही बंद करताय हॉटेल आणि त्याच्या वेळेला एक लास्ट ऑर्डर येते तुमच्याकडं. ठीक आहे, आमच्याकडं जेवण आहे शिल्लक थोडंफार म्हणून आपण ते ऑर्डर घेतो देतो. ते ग्राहक आले, टेबलवरती बसले, त्यांनी एक चिकन फ्रायची ऑर्डर केली. चिकन फ्रायचं ताट झालं तयार, ताट वगैरे लावलं, दिलं त्यांना. त्याच्यामधलं चिकन 65चा पीस त्याने एक दोन खाल्ले आणि म्हटले हे मला पार्सल करून द्या. ते पार्सल करायला मी आत गेलो होतो, मेंबर माझ्याबरोबर तिथपर्यंत आला, म्हणजे जिथं आपण ताटं वगैरे पिकअप करतो तिथपर्यंत. आणि विषय लक्षात घ्या, इमर्जन्सी असती तर ते पार्सलसाठी त्यांनी राईस नको, मला 2 रोट्या वाढवून द्या, 3 रोट्या ताटाला असतात त्याच्याऐवजी 5 रोट्या द्या, ही फरमाईश केली नसते. पार्सल ज्यावेळी आम्ही बांधत होतो, रस्सा वगैरे बांधत होतो, त्याच्या वेळेला ते रस्सा, पांढरा रस्सा मला एक्स्ट्रा द्या, तांबडा एक्स्ट्रा द्या, सोलकढी एक्स्ट्रा द्या, थोडी जास्त टाका, एवढी रिक्वायरमेंट करत बसले नसते. ज्यांना इमर्जन्सी असते ते पटदिशी उठतात, दादा मला इमर्जन्सी आहे, तुमचे काय पैसे झाले तर देऊ का, या विषयात ते बोलतात ते आणि निघून जातात. त्यामुळे इमर्जन्सी असलेले ग्राहक आम्हाला ओळखतात. याच्या अगोदर झाले तसे सीन, इमर्जन्सी काहीतरी आले ते 2-2 3-3 ऑर्डरी होते आमच्याकडे, गेले टेबल, आम्ही त्यांच्याकडं ऑर्डर तयार होऊन सुद्धा 1 रुपये न घेता त्यांना सोडून दिलं आहे. म्हणजे ठीक आहे, इमर्जन्सी आम्ही पण समजून घेऊ शकतो, पण एखाद्याची इमर्जन्सी नाही आहे आणखीन तो उगीचच विनाकारण त्रास द्यायचा म्हणून करत असेल. सिच्युएशन खूप बेकार झाली का. 11:15 वाजता ऑर्डर त्यांची पिकअप केली, पार्सल करायला 11:30 वाजले, सगळं वाइंडअप झालं होतं, फ्राय पॅन वगैरे सगळ्या धुतल्या होत्या, आपली जी शेगडी वगैरे आहे ते सर्व क्लीन केलं होतं, रोटीचं जे आपण तंदूर भट्टी वगैरे ते पण क्लीन झालं होतं. आणखीन त्याच्यानंतर त्यांच्या ऑर्डरसाठी परत आट्टा काढावा लागला, म्हणजे तो आपण जो कोरडा आटा वापरतो गोळं वगैरे मारायला ते.
झालं. तेल आपण सगळं काढून ठेवलं होतं, तेल घ्यावं लागलं, परत पाणी मिठाचं घ्यावं लागलं, ते परत तंदूर उघडून ते परत व्यवस्थित क्लीन करून त्याच्यामध्ये थोडासा कोळसा टाकून रोट्या माराव्या लागल्या. परत ते आपण फ्रायपॅन वगैरे काढली, ते ऑर्डर वगैरे मारली, ते फ्रायपॅन घाण झाली. भट्टीवरती ज्यावेळी फ्राय करतो आपण त्यावेळी तेल वगैरे इकडे तिकडे पडतं, स्पॉट स्पॉट होतात, ती भट्टी परत साफ करावी लागली. जे आमच्याकडं भांडी घासायला महिला कामगार आहे त्यांना ते परत भांडी धुवावी लागली, स्वच्छ करावी लागली, परत पुसून ठेवावी लागली. एका ऑर्डरीमुळे बऱ्याच लोकांना मनस्ताप झाला. हा विषय पैशाचा नाही आहे, पैसे मला मिळतात असं वाटतं तुम्हाला, पण कामगार आपले जाणार असतात त्यावेळेला घरी. आणि एकतर लास्ट ऑर्डर एकदम शेवटला 11:15 11:30 वाजता घेतली, थकलेले असतात. सकाळी 7 वाजता म्हणजे संध्याकाळी 6-7 वाजता टेबल चालू झाले की रात्रीपर्यंत ती कामं करून थकलेले असतात, त्याच्या अगोदर पण कामं असतात. आणि सगळी कामं झालेली परत आणि एका ऑर्डरीसाठी काढलं आणि ती ऑर्डर जर पूर्ण नाही झाली किंवा त्याचं पेमेंट नाही मिळालं, ती ऑर्डर कॅन्सल झाली की त्यांचा पण मूड खराब होतो निश्चितच. ह्या सर्व गोष्टींचा पण तुम्ही विचार करा कॉमेंट करायच्या अगोदर. जर इमर्जन्सी असती नक्कीच मी हा व्हिडिओ म्हणजे कालचा तो विषय पण व्हिडिओमध्ये घेतला नसता. मी कॉमेंट एका मेंबरला केली होती, त्यांनी जसं इमर्जन्सीविषयी विषय म्हणजे तो जो मुद्दा उचलला त्यांना कालची सिच्युएशन मी पूर्ण तुम्हाला सांगितली नव्हती. जर याला एखादा मुद्दा बनवायचा असता मला व्ह्यूसाठी वगैरे तर मी काल पूर्ण त्यांचा एक व्हिडिओच केला असता, पण तसं नाही झालं. मी आता ते पार्सल घेऊन मी आता हे आमचा दरवाजा आहे, इथे जवळपास 10 मिनटं बघत बसलो इकडे तिकडे, म्हणजे हा मेंबर कुठे इकडे गेलाय काय, इकडे वरती बार आहे तिकडे गेलेत काय, कुठे दिसतात काय, तोपर्यंत माझं काय रिॲक्शन आहे. आणि 15-20 मिनिटानंतर मी आत गेलो त्यांची वाट बघून शेवटी त्याच्यानंतर एक व्हिडिओ बनवला का तर एक अवेअरनेस की बाबा हॉटेल धंद्यामध्ये असं पण होऊ शकतं, अशा ऑर्डर येऊ शकतात, कॅन्सल होऊ शकतात. आता ॲडव्हान्स पेमेंट संबंधी बोललात बरेच जण, त्याचा पण कसं सीन झाला, कस्टमर बसले, त्यांनी थाळी घेतली समोर आणि ती पार्सल करायला लावली. ह्या एवढ्या याच्यामध्ये आणि वेळ कमी असल्या कारणानं मी पेमेंट वगैरेचा काही विषय मांडत नाही बसलो, कारण सहसा लोक पेमेंट चुकवायला बघत नाहीत. पण ह्या मेंबरचा सीन कसा झाला होता, माझा जितपत अनुभव आहे आणि त्यांचा फोन जेवढा मला ऐकू आला, त्यांनी कोणाच्याबरोबर तरी खोटं बोलले की मी इथे इथे आहे आणि होते ते हॉटेलमध्ये, आणि त्यांच्या नजरेत पडायला नको म्हणून ते मला नुकसानीत घालून तिकडे त्यांच्या नजरेत यायला गेले. हा विषय सर्वस्वी होता. त्यांना फोन आला होता, ते गोट्यामध्ये आहे कुठल्या तरी, मी जेवायला गेलो नाही, कुठल्या तरी कार्यक्रमाला जायचं होतं त्यांना शक्यतो, आणि ते गोट्यामध्ये होतं आहे. मी ज्यावेळी ताट घेऊन आलो त्यावेळी त्यांचा फोन चालू होता, अरे मी तर गोट्यात आहे. त्याने मला हात पण केला, दादा बोलू नका म्हणून, शांत राहा. मी हळूच ताट पण ठेवलं त्यांचं, कारण त्यांना त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम असतोय, आम्ही पण समजून घेऊ शकतो. ते बोलले मी गोट्यामध्ये आहे. त्याच्यानंतर ते ज्यावेळी पार्सलसाठी आले त्यावेळी परत फोन आला, अरे मी इथं 2 मिनिटासाठी आलो आहे, आलो थांबच म्हणून ते निघून गेले. मग ही इमर्जन्सी असू शकत नाही. तर मित्रांनो, आपल्याकडे जे एक मामा होते साताऱ्याचे, त्यांना मी आता फोन करतोय. बरेच लोक विचारतायत त्यांचं काय झालं अपडेट. मी पण ते लग्न होतं त्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी फोन केला होता, त्यांच्या मुलीचं लग्न होतं. त्याच्यानंतर आत्ता फोन करून बघतो ते येणार आहेत काय.
जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें।
त्यांचा फोन बंद आहे. बघू, त्यांचा फोन जर ऑन झाला तर मी phone करेन, video करेन.
The number you are calling is currently switched off.
ते येणार आहेत नाही येणार आहेत. मला सांगितलं होतं त्यांनी की माझी जागा कोणालाही देऊ नका, मी लगेच येणार आहे लग्न झाल्या एका 8-10 दिवसामध्ये. 17 तारखेला लग्न झालं आहे, मे बी 1 तारखेपर्यंत येऊ शकतात, तरीसुद्धा आपण एक फोन करून बघूयात, कारण विचारतायत बरेच जण आपले सबस्क्रायबर की त्यांचं काय झालं म्हणून. तर मित्रांनो, आपलं चिकन आलेलं आहे आत्ताच, 5:15 वाजलेत, जवळपास 3 वाजून 20 मिनिटांना फोन केला होता, ते आत्ता चिकन आलं आहे. त्यांच्या भावाची काहीतरी इमर्जन्सी होती, ते गेले होते Kolhapur आत, त्याच्यामुळे चिकन आत्ता दिलं असं त्यांनी आत्ता सांगितलं मला. मगापासूनच ते चिकन तयार करत होते. असं आता आपण चिकन आता बॉईल करून घेऊया पटपट. मसाला झालेला आहे आपला, आणि मग रस्सा मारायला सुरुवात करूया. हे इकडं आपण पाणी ठेवलं आहे चिकन बॉईल करण्यासाठी. अजून याला गॅस लावलेला नाही, अर्थातच चिकन आता टाकल्यानंतर गॅस लावणार. बाकी शाकाहारी जेवण झालेलं आहे, मांसाहारी जेवणाला आता सुरुवात करतोय, म्हणजे शिजल्यानंतरच. हा आपला नॉनव्हेजच्या रश्श्यांसाठी मसाला तयार झाला आहे. अजून चिकन शिजल्यानंतर आपण मग तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि अळणी रस्सा बनवू शकतोय. चिकन शिजतोपर्यंत आता आपण आट्टा लावून घेऊया तंदूरचा. हा आपल्या इकडे आट्टा आहे तंदूरचा. आपण ज्यावेळी आट्टा लावतो त्यावेळी हा निश्चितच चाळूनच घेतो. याच्यामध्ये सहसा काही नसतं, पण कधी प्लास्टिक वगैरे काहीतरी अडकलेलं असतं. हे ज्यावेळी याला शिलाई वगैरे मारायची असते पोत्याला, त्यावेळी दोरा वगैरे काही पण पडू शकतं, त्याच्यामुळं चाळूनच घ्यावा लागतो. हा आपला आट्टा तंदूरचा मळून ठेवला, याला प्लास्टिकनं रॅप करून ठेवला आहे. हा थोडासा आट्टा मळला म्हणजे मुरला तेलामध्ये, तर तेल लावलं याला. परत याला कुंदलायचा, कुंदलायचं म्हणजे जे आपलं पंच आहे ते मारायचे. आणखीन मग आपल्याला आट्टाचा अंदाज येतो, हा मऊ झाला आहे कसा पाहिजे, म्हणजे तुम्हाला थिन पाहिजे थिक पाहिजे, त्यानुसार मग नंतर ॲडजस्ट करू शकताय. पण आता तेलामध्ये एक 10-15 मिनटं याला मुरलं की नंतर रोट्या सॉफ्ट आणि व्यवस्थित येतात. तर आता आट्टाचं आपलं काम झालेलं आहे. आणि हे आपलं इकडं चिकन 65, हा चिकन 65ला आपण जी ही बुक्का चटणी वापरतो फोनच्या, त्याचा कलर आहे, तुम्ही म्हणाल याच्यामध्ये आपण कलर वगैरे यूज करतो आहे, तसं नाही, तर आपली ही चटणी आहे ही, आणि घरगुती चटणी आहे आपली लालसर.
घरचा मसाला जे कांदा लसूण चटणी आहे त्याच्यामुळे हा कलर पकडला आहे. बाकी याच्यामध्ये आपण जे आता पॅकेट मिळतात 5 रुपयाची chicken masala mix, chicken 65 mix, ते पण आम्ही वापरत नाही. आता याचं एका आपल्या चॅनलवरती, ह्या चॅनलवरती मागे एक व्हिडिओ आहे, त्याची मी लिंक देतो वरती, तुम्ही बघा. नाहीतर आपण दुसरे जे आपलं चॅनल आहे टेस्ट ऑफ Kolhapur मध्ये, त्याच्यामध्ये चिकन 65ची सविस्तर रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करतो, कारण व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये याची रेसिपी विचारली होती. हे आपलं चिकन आता आले शिजत, तर आपण रसं मारायला घ्यायचं आहे. तर जेवण पूर्ण झालेलं आहे, हॉटकेसमध्ये ठेवलं आहे. इकडे आपण रोटीसाठी गोळं मारून ठेवले आहेत. हा बॅकअपचा आटा लागला तर आपण परत आणि आटा मळू शकतो. तिला वेळ आहे थोडाफार, ते बेल्ट टाकलं होतं, थोडंसं लवकर पेटू दे म्हणून. अर्धा कोळसा पेटला आहे, अर्धा कोळसा अजून पण बाकी आहे. भट्टीचं इकडचं सेटअप, बाहेरचं सेटअप लावलेलं आहे. पाण्याचं गेळं लावायचं बाकी आहेत. गेळेवरून आठवलं मला, एक कमेंट आली होती परवा की पाण्याच्या बॉटल ठेवा. पाण्याच्या बॉटल आपल्याला बिसलेरी आहेत मिनरल वॉटर, पण लोकलचे ग्राहक हेच पाणी पितात, कारण त्यांना माहिती आहे आपण ॲक्वाचं पाणी मागवतो, बाहेरचं शुद्ध पाणी आहे, त्याच्यामुळे ते जास्तीत जास्त हेच प्रिफर करतात पाणी. तरीसुद्धा आपल्याकडं बॉटल्स ऑप्शनला आहेत, ठेवू शकतो आपण, ते पण देऊ शकतो. पण जर ते टेबलवरती जसं सिटी पद्धतीनं असं जसं टेबलवरती जर ठेवायचं म्हणाला तर ते यूज करतील, पण त्याचे पैसे नाही देणार ते. ते म्हणणार तुम्ही लावलेतच कशाला इथे. भरपूर सीन असतात. बाकी लाईट ऑन केले तिकडे महाराजांच्या फोटोचे. याची वायर निघाली होती आणि ते लक्षातच आलं नाही माझ्या की लाईटिंग तिथे लावलेली आहे, पण ती पिन निघाल्यामुळे लागत नाही, ते लक्षच गेलं नाही. तर आज लक्ष गेलं सडनली, तर ते लावून घेतले. बाकी अजून पाणी लावलं नाही म्हणजे पाणी थंड व्हायचं आहे. कूलर ऑन केला आहे, बऱ्यापैकी झालं आहे. आता पाणी पण लावून घेतो. बाहेरच्या पण लाईट्स ऑन आहेत. इन्क्वायरी नाही अजूनपर्यंत, बुकिंगचं वगैरे काहीच नाही आहे. एखादा फोन वगैरे आला असता तर थोडंफार बरं पडतं, ॲटलिस्ट तयारी तरी करायला मिळते. आता ग्राहक किती होतात काय होतात, जसे लागतील ग्राहक तसे तुम्हाला अपडेट मिळतीलच. तर आपल्याला पहिली ऑर्डर आलेली आहे पनीर मसाला हाफ पार्सलचे. त्याकडे पनीर मसाला बनवायला चालू आहे. हा आपला पनीर मसाला आपण पार्सल करतोय. पहिली ऑर्डर पार्सलची आली आहे, शनिवार आहे. बघू याच्यानंतर किती ऑर्डर लागतात, त्या तुम्हाला पुढे अपडेट मिळणारच. हे पार्सल देऊया आपण. हे हाफ आहे.
चिकन मसाल्याचे 2 ऑर्डर आलेत. या थाळीचं चिकन 65 तयार आहे. चिकन मसाल्याची ऑर्डर आता बनवते. ही त्यांची ऑर्डर तयार झाली, आता ताटं लावून पिकअप करायची आहेत. ही दुसरी ऑर्डर आपल्याला आलेली, पहिली पार्सल गेली आणि ही दुसरी 2 चिकन मसाल्याची ऑर्डर. नेक्स्ट ऑर्डर आली आपल्याकडं चिकन मसाला 2 ताटं. मागची ऑर्डर होती तशी सेमच आहे. यांची आता अंडाकरी लावायची, आणखीन ही ताटं पिकअप होतील. नेक्स्ट ऑर्डर आहे शाकाहारी ताट एक आणि चिकन फ्रायचं एक ताट. तर आपली पुढची ऑर्डर आली गावाकडची चिकन थाळी एक आणि शाकाहारी साधं ताट एक आहे. त्यांना भाकरी हवी आहेत, आता भाकरी बनवायला चालू आहे ताटाच्या. या भाकऱ्या बनवायच्या आहेत. भाकरी झाल्यानंतर मग त्यांची ऑर्डर बनवायला सुरुवात करायची आहे. आता वाजलेत 10:45. आपल्या भाकऱ्या झालेल्या आणि आत्ता ही त्यांची गावाकडची चिकन थाळी जी आहे ती बनवायला सुरुवात केली. तर खडा मसाले, गरम मसाला वगैरे, चटणी वगैरे सर्व काही टाकलं याच्यामध्ये, कस्तुरी मेथी, हळद पावडर. त्याच्यानंतर हा आपण नारळाचा जो मसाला केला होता तो टाकला आहे. आपण याच्यामध्ये हॉटेलची ग्रेव्ही वापरत नाही, हा रस्सा त्याच्यामध्ये टाकला. त्याच्यानंतर बटर खवा टाकून मग चिकन टाकायचं, ग्रेव्ही थोडीशी थिक झाल्यानंतर आणखीन हे सर्व करायचं. सेमी ड्राय असतं, एकदम ड्राय नाही येणार आहे, थोडीफार ग्रेव्ही असते. हे आपण जर चिकन टाकलं याच्यामध्ये एक 5 मिनटे शिजल्यानंतर आपण ही गावाकडची चिकन थाळी आपली तयार होते. आणि त्याच्यानंतर आपल्याला ग्रेव्ही हीच द्यायची आहे, जे आता याच्यामध्ये मसाला तयार होतो यातलीच अंडा ग्रेव्ही पण द्यायची आहे. तर ही आपली आता गावाकडची चिकन थाळीची प्लेट तयार झाली आहे, ही चिकन प्लेट, आणि त्यातलीच ग्रेव्ही वापरून आपण अंडा ग्रेव्ही पण देणार आहोत. ह्या थाळीला तांबडा रस्सा वेगळा येतो, त्याला ते आपण जे खोबरं बारीक केलं ते खोबऱ्यातूनच बनतो, थोडासा थिक आणि स्पायसी. तर ही आपली गावाकडची चिकन थाळी तयार झाली आहे. या थाळीला भाकरीची ऑर्डर दिली होती. आता आयटम बघायच्यामध्ये कांदा लिंबू आहे, तिकडे 65 आहे, सोलकढी आहे, तांबडा पांढरा अळणी आहे, अंडा करी, चिकन प्लेट आणि भाकरी, आणि राईस प्लेट आपण नंतर देतो. आणि ही त्यांची शाकाहारी ताटे साधं आहे, याला वाटाण्याची भाजी आहे, कांदा लिंबू, दही, सोलकढी, शाकाहारी पांढरा रस्सा, डाळ वाटी. आणि तर मंडळी आतली क्लोजिंग झालेली आहे, आतली म्हणजे किचनची. बाकी बाहेरचं थोडंफार वाइंडअप करायचं आहे, फ्लोरिंग वगैरे झालेली आहे, बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑफ केलेल्या आहेत.
कूलर मी चालू केलं आहे आता. पाणी परत एक रूम टेम्परेचर झालं होतं, थोडं थंड होऊ देत. उद्या म्हणजे सकाळी थोडंफार पाणी थंड राहतं. म्हणजे कसं आहे, मी सकाळी ज्यावेळी आम्ही दुपारी कामाला येतो इथं साफसफाईला वगैरे, आजूबाजूची शेतातली वगैरे मंडळी येतात पाणी मागायला, तर थंड त्यांना मिळालं तर बरं, त्यांची पण ताण भागते. आणि अशा गरमीच्या दिवसामध्ये लोकांना जेवढं थंड पाणी मिळेल तेवढं बरं असतं. किंवा एखादं जाताना येताना कोणतरी पाणी वगैरे विचारतं मागतं. जसं की मगाशी एक फोर व्हीलर आले होते, त्यांना पाणी हवं होतं, मोठा बाटला, ते नव्हतं त्यांना, मग ह्याच्यातले पाणी ते भरून घेऊन गेले. त्यांचा जो बाटला होता तो थंड पाणी भेटलं त्यांना, ते पण खुश. असं त्याच्यासाठी आता चालू केलं आहे. म्हणजे उद्या सकाळी, उद्या दिवसभर ते पाणी थंड राहतं, कोणी मागायला पाणी आलं तर त्यांना थंड पाणी आपण देऊ शकतो. कारण इथं सगळे शेतवड आहे, तुम्हाला बरेच व्हिडिओमध्ये दाखवलं असेल, आणि ते सगळे गावकऱ्यांचे आहेत आमच्या इथे. दिवसभर माणसं असतात. आता पाणी पाजायला पण इथं माणसं आहेतच, ते येतात पाणी वगैरे मागतात, मग त्यांना ते थंड पाणी मिळालं की त्यांची पण तहान भागते थोडा उन्हाच्या रकामध्ये. बाकी आता हे वाइंडअप झाल्यानंतर आम्ही जाणार आहे घरी. आज शनिवार, बिझनेस निश्चितच थोडासा कमी झाला. गुरुवार आणि शनिवार आपल्याला बिझनेस म्हणावा तसं होत नाही. मागच्या शनिवारी आपल्याला बिझनेस चांगला झाला होता, पण ह्या शनिवारी खूपच कमी झाला. असं बिझनेस म्हटल्यानंतर चढ उतार हे व्हायचेच. बाकी आज आपल्याकडं एक होता टेबल जो जुना रेग्युलर, बाकी सगळे नवीन होते, पहिल्यांदा व्हिजिट केली होती. जेवण वगैरे आवडलं, मी फीडबॅक वगैरे घेतले त्यांचे. गावाकडची चिकन थाळी आज एक गेली, त्यांनी पहिल्यांदाच ट्राय केला होता, त्यांना ते पण आवडलं जेवण. बाकी आता उद्या आहे प्रत्येकाच्या घरामध्ये पोळ्या, त्याच्यामुळे उद्या आता आमच्याकडे जे महिला कामगार आहेत त्यांनी सुट्टी मागितल्या, त्यांना सुट्टी पाहिजे उद्या. उद्या शक्यता कमी आहे, उद्या पण ग्राहक कमी होणं, का तर सगळ्यांच्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला पोळ्या वगैरे असणार आहेत आणि घरातलं महिला मंडळ त्या पोळ्या केल्यानंतर त्या न खाता हॉटेलला बाहेर पाठवणार असं होणार नाही. तरीसुद्धा बघू बाय चान्स एनी चान्स काय झालं ग्राहक तर ठीकच आहे. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या.